नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत उद्यापासून राज्यात लागू होणारे 5 मोठे नियम. शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी समुदायाला दिलासा देण्याचा उद्देश महत्त्वपूर्णचा पाऊल उचलले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकारने 5 मोठे नियम निर्माण केले आहे. एकत्रितपणे हजारो कोटी रुपयाची या योजनेमुळे राज्यभरातील लाखो शेतकऱ्यांना फायदा मिळण्याची शक्यता आहे. चला तर आपण कोणते नियम आहे ते आपण सविस्तर पाहूया. पहिला मोठा निर्णय आहे 2017मध्ये लागू करण्यात आला आहे. कर्जमाफी योजनेत संबंधित या राज्यात सुरुवात 18,762 कोटी रुपयांचे कर्जमाफी 44 लाख शेतकऱ्यांचा फायदा झाला आहे. तथापि सॉफ्टवेअर आर्थिक त्रुटीमुळे सुमारे 6.56 लाख शेतकरी अनुवत योजनेतून बाहेर पडले आहे. समस्येकडे लक्ष देता सरकारने आता 6.56 लाख शेतकऱ्यांचा कर्जमाफी लाभ करण्यात आले आहे. आता यापूर्वी वेगवेगळ्या प्रकारे नियम आला आहे. दुसरी महत्त्वाची घोषणा पंजाबराव देशमुख यांच्या व्याजानुसार योजनेत संबंधित या योजनेअंतर्गत या शेतकऱ्यांना 3 लाख रुपयापर्यंत पीक योजना पूर्ण करणे 3 व्याजदर अनुदान पात्र करण्यात आले. योजनेची सरकारी चालू वर्षासाठी 72 कोटी रुपयाची तरतूद केली आहे. याशिवाय अटल अर्थसहाय्य योजनेचा विस्तार करण्यात आला आहे असून 428 प्रस्तावित कर्ज आणि अनुदान मिळणार आहे, ज्यासाठी 72.42 कोटी रुपये याची निधी करण्यात आली आहे. तिसरा मोठा निर्णय आहे कर्जाची वेळेवर परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याचे सरकार उद्दिष्ट आहे. नियमाप्रमाणे कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहन देण्याची योजना सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत आतापर्यंत 14.31 लाख शेतकऱ्यांना बँक खाते सुमारे 5,190 कोटी रुपये जमा करण्यात आले आहे. या उर्वरित पात्र शेतकऱ्यांना लवकरच प्रोत्साहित मिळणार आहे. चौथा आणि अत्यंत महत्त्वाची घोषणा आहे नवो शेतकरी सन्मान निधी योजना आहे. सुमारे या योजनेअंतर्गत शेतकरी सरकारद्वारे 6,000 रुपये 3 हप्त्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारने योजनेअंतर्गत प्रति शेतकरी 6,000 रुपये व्यतिरिक्त योगदान देण्याचा निर्णय घेतला आहे. तर 5,700 कोटी रुपये तरतूद करण्यात आली आहे. या योजनेचा दुसरा हप्ता आहे नवीन वर्षाच्या अनुषंगाने जानेवारीमध्ये वितरित करण्यात येणार आहे. पाचवा आणि अंतिम महत्त्वाचा निर्णय आहे नवो शेतकरी संघ निधी योजना सुरू करण्यात. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यात थेट निधी जमा करणारे आर्थिक सहाय्य प्रदान आहेत. तर केंद्र सरकारने 3 हप्त्याप्रमाणे शेतकरी 6,000 रुपये वार्षिक योगदान देणार आहे. तर राज्य सरकारने ही रक्कम प्रति शेतकरी 6,000 रुपये अतिरिक्त योगदान जुळवण्यासाठी निर्णय घेतला आहे. या योजनेसाठी 5,700 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली. हा व्हिडिओ इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.